मिलिन्दपञ्ह, मिलिंद प्रश्न, एक अद्भुत बौद्ध तत्त्वज्ञानात्मक संवाद.
Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
सात. मराठीत अभ्यास साहित्य. मिलिंद प्रश्न, अनुवाद विजय पाटील. बौद्ध दर्शनाची मूल तत्त्वे, डॉ. धर्मानंद कोसंबी. नागसेन आणि मिलिंद, मराठी नाटक, लेखक प्र. के. अत्रे. आठ. वादग्रस्त मुद्दे. काही विद्वान म्हणतात, हा ग्रंथ महायान काळात लिहिला गेला, कारण त्यात बोधिसत्व आणि शून्यता यांचा उल्लेख आहे. ऐतिहासिक अचूकता. राजा मिलिंद आणि नागसेन खरे होते का? काही इतिहासकारांना शंका आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकर आणि मिलिन्दपञ्ह, मिलिंद प्रश्न. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्माच्या अभ्यासात मिलिन्दपञ्ह ग्रंथाला महत्त्वाचे स्थान दिले होते. त्यांच्या लेखन आणि भाषणात या ग्रंथाचा उल्लेख आढळतो. तसेच त्यांनी बौद्ध धर्माच्या तत्त्वज्ञानाचे विश्लेषण करताना यातील संवादांचा आधार घेतला. डॉ. आंबेडकरांनी मिलिन्दपञ्ह ग्रंथाला बौद्ध धर्माच्या तार्किक आणि समतामूलक स्वरूपाचे उदाहरण म्हणून मान्यता दिली. त्यांच्या मते, हा ग्रंथ अंधश्रद्धा नाकारून बुद्धिवादाचा मार्ग दाखवतो. एक हजार नऊशे छप्पन्न मध्ये बौद्ध धर्म स्वीकारताना आंबेडकर या ग्रंथातील प्रश्न करण्याच्या स्वातंत्र्याच्या तत्त्वावर अवलंबून होते. एक. आंबेडकरांचे मिलिंदपन्हवरील विचार. अ. तर्कशुद्ध बौद्ध दर्शनाचा आदर्श. आंबेडकरांना हा ग्रंथ आवडला, कारण नागसेन यांनी राजा मिलिंदच्या प्रश्नांना तर्कपूर्ण पद्धतीने उत्तरे दिली आहे. हा संवाद बौद्ध धर्म हा अंधश्रद्धेविरुद्ध आणि बुद्धिप्रामाण्यावर आधारित आहे हे सिद्ध करतो. बौद्ध धर्मात प्रश्न विचारण्याचे स्वातंत्र्य आहे, ते कोणत्याही श्रद्धेला अंधपणे मान्य करीत नाही, हा संदेश आंबेडकरांनी या ग्रंथातून घेतला.
ब. अनात्मवादाचे समर्थन. आंबेडकर बौद्ध धर्मातील अनात्मा, नोसोल सिद्धांत या ग्रंथातील उदाहरणांनी रथाचे उदाहरण स्पष्ट केला. त्यांनी यावर जोर दिला की हिंदू धर्मातील आत्माच्या कल्पनेपेक्षा बौद्ध धर्माचे तत्त्वज्ञान वैज्ञानिक आहे. क. बौद्ध धर्माची समतामूलकता. मिलिंदपहमध्ये नागसेन आणि राजा मिलिंद यांच्या समान पातळीवरचा संवाद हे बौद्ध धर्मातील समता आणि ब्राह्मणवादी वर्चस्वाला विरोध याचे प्रतीक आहे. आंबेडकरांनी हे उदाहरण दिले की बौद्ध धर्मात ज्ञानाचा अधिकार सर्वांना आहे, जातीपाती नसते. दोन. आंबेडकरांच्या लेखनातील उल्लेख. एक. The Buddha and His Kongd एक हजार नऊशे सत्तावन्न या ग्रंथात मिलिंदपममधील कर्म, पुनर्जन्म आणि निर्वाण यावरील चर्चेचा संदर्भ घेतला आहे. नागसेनचे विज्ञान, चेतना ही शरीरापासून वेगळी असते हे विधान आंबेडकरांनी बौद्ध दर्शन समजावण्यासाठी वापरले. दोन. Revolution and Counter Revolution in Ancient Shiksha या लेखात मिलिंद प्रश्न हा बौद्ध धर्माच्या तार्किक परंपरेचा पुरावा म्हणून उल्लेखिला आहे. तीन. भाषणे, एक हजार नऊशे पन्नासचे दशक. धर्मांतराच्या पूर्वीच्या भाषणात आंबेडकर सांगतात, बौद्ध धर्म हा प्रश्न विचारण्याचा धर्म आहे, जसे मिलिंद प्रश्नात दिसते. तीन. आंबेडकरांच्या दृष्टीने मिलिंदपमचे महत्त्व. एक. बौद्ध धर्म हा तर्कशुद्ध आणि विज्ञाननिष्ठ आहे याचा पुरावा. दोन. जातीय अस्मते विरुद्ध बौद्ध दर्शनाचे शस्त्र. तीन. न्याय, समता आणि बुद्धिप्रामाण्य यावर भर. निष्कर्ष. एक. मिलिंदपम्ह हा केवळ धार्मिक ग्रंथ नसून तत्त्वज्ञान, तर्कशक्ती आणि बौद्ध धर्माच्या मूलभूत शिकवणीचा अप्रतिम संग्रह आहे. राजा मिलिंद आणि नागसेन यांच्या संवादातून जीवनाचे गहन प्रश्न सोप्या पद्धतीने समजावले आहे. दोन. मिलिंदपन्ह हा प्रश्न आणि उत्तरांचा अमर ग्रंथ आहे, जो बौद्ध धर्माची तत्त्वे विज्ञान, तर्क आणि सामान्य जीवनाशी जोडतो. राजा मिलिंदची जिज्ञासा आणि नागसेनचे तर्कशुद्ध स्पष्टीकरण यामुळे हा ग्रंथ आजही प्रासंगिक आहे. तीन. मिलिंदपम्ह हा केवळ बौद्धांच्याच नव्हे तर तत्त्वज्ञानाचा अभ्यास करणाऱ्या प्रत्येकासाठी एक मौलिक ग्रंथ आहे. यातील प्रश्नोत्तरे मनाला झळकावून लावतात आणि ज्ञानाचा नवा मार्ग दाखवतात.
चार. मिलिंद प्रश्न सांगतो की धर्म हा तर्काने समजून घ्याव्याचा, अंधश्रद्धेने नव्हे. हाच बौद्ध धर्माचा मार्ग आहे. पाच. मिलिन्दपञ्ह हा केवळ बौद्धांचा नाही, तर प्रत्येक जिज्ञासू मनाचा ग्रंथ आहे. येथे प्रश्न हाच उत्तराचा मार्गदर्शक आहे. आमच्यात आत्मा नाही. राजा म्हणाला, भंते, आत्मा म्हणून जाणणारा असा कोणी आहे काय? महाराज, हा जाणणारा कोण? भंते, ज्याप्रमाणे आम्ही येथे राजवाड्यात बसून इच्छेनुसार पूर्व, पश्चिम, उत्तर किंवा दक्षिण इत्यादी बाजूच्या खिडकीमधून बाहेरचे दृश्य पाहू शकतो, त्याचप्रमाणे मनुष्याच्या शरीरात राहून डोळ्याद्वारे रूपे पाहतो, कानाद्वारे शब्द ऐकतो, नाकाद्वारे सुगंधाचा उपभोग घेतो, जीभेद्वारा आस्वाद घेतो, कातडींद्वारे स्पर्शाचा उपयोग घेतो आणि मनाद्वारे अनुभव करतो, असा जाणणारा ज्ञाता तो आत्मा. स्थवीर म्हणाले, महाराज, पाच दरवाजे कोणते ते मी सांगेन, तेव्हा आपण शांत चित्ताने ऐका. महाराज, आपण या राजवाड्यात बसून पूर्व, पश्चिम, उत्तर व दक्षिण कोणत्याही खिडकीतून बाहेरील दृश्य पाहू शकतो. त्याचप्रमाणे आमच्या शरीरात वास्तव्य करून बसलेला जीव, आत्मा, डोळे, कान इत्यादी सर्व इंद्रियांद्वारे रूप पाहण्याची, शब्द ऐकण्याची, सुगंध घेण्याची, रसांचा आस्वाद घेण्याची, स्पर्श करण्याची म्हणजे डोळ्याने ऐकण्याची किंवा कानाने पाहण्याची, एकूण कोणत्याही इंद्रियाने कोणतेही कार्य करण्याची शिकसत करीत असला पाहिजे, एवढे सामर्थ्य तर त्यास असावेच. नाही भंते, असे कोणतेच सामर्थ्य त्यात नाही. महाराज, यावरून आपल्या प्रथम बोलण्याच्या नंतरच्या बोलण्याशी व नंतरच्या बोलण्याच्या प्रथम बोललेल्या वाक्याशी मुळीच तारतम्य जुळत नाही. महाराज, या सर्व खिडक्या उघडल्या असता येथे बसल्या बसल्याच बाहेरील सर्व दृश्यम म्हणजे ती झाडे, ती घरे, ते महाल पाहू शकतो. त्याचप्रमाणे आमच्या शरीरात बसणारा आत्मा डोळेरूपी खिडकी उघडली असता म्हणजे डोळे एकदम काढून टाकले असता बाहेरील आकाश अधिक चांगल्या प्रकारे पाहू शकतो काय? कान, नाक, जीभ आणि त्वचारूपी सर्व खिडक्या एकदम उघडल्या असता आवाज ऐकण्याचे, सुगंध घेण्याचे, रसांचा आस्वाद घेण्याचे आणि स्पर्श करण्याचे कार्य शरीराबाहेर येऊन अधिक चांगल्या प्रकारे करीत असेल. कारण या राजवाड्याबाहेर अगदी खुल्या जागेत उभे राहून आपण बाहेरील सर्व दृश्य अधिक स्पष्टपणे पाहतोच की नाही? नाही भंते, जीवा आत्म्या कडून हे होणे शक्य नाही. महाराज, समजा आपल्या हा दिन्न नामक सेनापती बाहेर जाऊन दरवाजापाशी जर उभा राहिला तर याची जाणीव आपणास होणार नाही काय? होय भंते, अवश्य जाणीव होईल. महाराज, याप्रमाणे जीभेवर ठेवलेल्या बाहेरील वस्तूचा स्वाद म्हणजे खारटपणा, आंबटपणा, तिखटपणा, कडूपणा व गोडपणा इत्यादींची जाणीव आपल्यामधील आत्म्यास होईल की नाही? होय भंते, अवश्य होईल. तद्वतच त्या रसाची चव तोंडातून पोटात आत गेली तर त्या वस्तूचा स्वाद म्हणजे खारटपणा, आंबटपणा, कडूपणा व गोडपणा इत्यादींची जाणीव आपल्यामधील आत्म्यास होईल की नाही? नाही भंते, या चवीची जाणीव त्यास मुळीच होणार नाही. महाराज, समजा एखाद्या माणसाने शंभर घागरी मध मागवून एका रांजणात भरून ठेवला. यानंतर दुसऱ्या एका मनुष्याचे तोंड चांगले घट्ट बांधून त्यास त्या रांजणात सोडले, तर तो मनुष्य आपणास ज्या पदार्थाने भरलेल्या रांजणात सोडले त्या पदार्थाची चव गोड आहे की नाही हे तो सांगू शकेल काय? नाही भंते, याची त्यास जाणीव होणार नाही. ते का बरे? कारण मध त्या माणसाच्या तोंडात गेलाच नाही, तेव्हा त्यास जाणीव व्हावी ती कशी? महाराज, तर मग आपण प्रथम केलेल्या कथनाच्या नंतरच्या कथनाशी व नंतर केलेल्या कथनाच्या प्रथम केलेल्या कथनाशी मुळीच मेळ बसत नाही. भंते, आपणासारख्या वादपटू पंडिताशी वादविवाद करावयास मी असमर्थ आहे. तेव्हा यातील खरी बाब काय आहे ते आपणच कृपा करून सांगावे. यावर स्थवीर म्हणाले, महाराज, चक्षु व रूप यांच्या संयोगाने चक्षु विज्ञान दृष्टी उत्पन्न होते. यानंतर स्पर्श, संवेदना, संज्ञा, चेतना आणि एकाग्रता, ठाम निश्चय एकामागे एक उत्पन्न होतात. दुसऱ्या इंद्रिया संबंधाने सुद्धा असेच घडते. एक उद्भवले की त्यामागोमाग दुसरे अशी कारण व परिणामांची साखळी चालूच असते. यात ज्ञाता असलेला आत्मा असण्याचे काहीच कारण नाही. भंते, आपण उत्तरे देण्यात अत्यंत पटाईत आहात. एवढा गुंतागुंतीचा प्रश्न पण उत्तम रीतीने समजावून सांगितला.